नमस्कार ग्राहकांनो, बँकेने जप्त केलेली टू व्हीलर हवी आहे, ते पण हप्त्याने? तर मग स्मिताई मोटर्सला भेट द्या, कारण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे Hero, Honda, Bajaj, T V S आणि रॉयल एनफिल्ड कंपनीच्या बँकेने जप्त केलेल्या आणि फक्त सहा ते आठ महिने वापरलेल्या उत्तम कंडिशनच्या टू व्हीलर, ते पण हप्त्याने. तर मग काय विचार करताय? चला, आजच स्मिताई मोटर्सला भेट द्या आणि आपल्या आवडीची टू व्हीलर घेऊन जा. पत्ता आहे कादर मोटर्स, एच पी पेट्रोल पंपाजवळ, अजिंठा चौफुल्ली, जळगाव. अधिक माहितीसाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव साठ सदोतीस साठ चौऱ्याण्णव किंवा सत्तर सत्तावन्न सत्तावन्न साठ सत्त्याण्णव. धन्यवाद. शहरातील मेहरून तलावाच्या परिसरात एम आय डी सी पोलिसांनी गांजाची वाहतूक करणाऱ्या एका व्यक्तीला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून साडेनऊ किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एम आय डी सी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस नाईक प्रदीप चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की मेहरून तलाव परिसरातील जे के पार्क भागातील उद्यानात एक व्यक्ती गांजाची वाहतूक करत आहे. या माहितीच्या आधारे एम आय डी सी पोलिसांनी उद्यानात पाहणी केली असता एक व्यक्ती मोटारसायकलवर गांजा घेऊन उभा असल्याचे दिसून आले. पोलिसांनी मुकेश विष्णू अभंगे, वय बेचाळीस, राहणार कंजरवाडा, जळगाव याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे एका मोठ्या पिशवीत साडेनऊ किलो गांजा आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळी फॉरेन्सिक विभागाला बोलावून नमुने तपासले. यावेळी मुकेश अभंगे याच्याकडून नऊ किलो पाचशे बावीस ग्रॅम गांजा आणि होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण एक लाख सात हजार एकशे बत्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एम आय डी सी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.